नमस्कार मित्रांनो, CH अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर स्पर्धा परीक्षा तसेच नियुक्त कर्मचाऱ्यांसाठी असलेली उपयुक्त माहिती आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपणासाठी घेऊन येत असतो. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारची नवनवीन माहिती आपणास आमच्या चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध होईल. तर शासकीय कर्मचाऱ्याची पेस्लिप म्हणजे पगारपत्रक कसं डाउनलोड करायचं यासंबंधी काही उमेदवारांनी व्हिडिओ बनवा अशी सूचना केली होती, तर त्यासंबंधीतील हा व्हिडिओ आहे. तर आपला जो सेवार्थ ID आहे त्या सेवार्थ IDने आपल्याला लॉग इन करायचं आहे. तर जे महाराष्ट्र शासनाचे कर्मचारी आहेत म्हणजे राज्य शासनाचे कर्मचारी तसेच जिल्हा परिषदचे कर्मचारी या दोन्हीसाठी वेबसाईट ही बदल आहे, पण प्रक्रिया दोघांनाही सेम आहे. सेम प्रक्रियेतून लॉग इन करायचं आहे. फक्त जे राज्य शासकीय कर्मचारी आहेत यांच्यासाठी sevarth.mahakosh.gov.in he website आहे आणि जे जिल्हा परिषदचे कर्मचारी आहेत यांच्यासाठी panchayat.sevarth.gov.in ही वेबसाईट आहे. दोन्हीसाठी एकच प्रक्रिया आहे. तर ही sevarth.mahakosh.gov.in या वेबसाईटने आपल्याला क्रोम ब्राउझरवर लॉग इन करायचं आहे. त्यानंतर येथे लॉग इनचं ऑप्शन दिसत आहे, तेथे आपला सेवार्थ ID insert करायचा आहे. सेवार्थ ID टाकत आहोत आपण. तर येथे सेवार्थ ID insert केलेला आहे. सेवार्थ ID blur केलेला आहे कारण प्रायव्हेट इन्फॉर्मेशन असल्यामुळे तो हाईड केलेला आहे. त्यानंतर पासवर्ड, जे फर्स्ट टाईम लॉग इन करत आहेत यांच्यासाठी कॉमन पासवर्ड आहे. सर्व कर्मचाऱ्यांसाठी फर्स्ट टाईम लॉग इनसाठी कॉमन पासवर्ड आहे. या कॉमन पासवर्डने फर्स्ट टाईम लॉग इन करून त्यानंतर आपल्या मनाप्रमाणे पासवर्ड रिसेट करायचा आहे. तर फर्स्ट टाईम लॉग इनसाठी सर्व कर्मचाऱ्यांना कॉमन पासवर्ड आहे IFMS 123, IFMS स्मॉलमध्ये 123 असा पासवर्ड आहे. तर पासवर्ड टाकत आहोत IFMS 123, IFMS 123 स्मॉलमध्ये पासवर्ड आहे, तो टाकला आहे. त्यानंतर कॅप्चा इन्सर्ट करायचा आहे. कॅप्चा व्यवस्थित टाकायचा आहे, चुकून द्यायचा नाही आहे. आपण कॅप्चा टाकलेला आहे. त्यानंतर सबमिट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर आपण लॉग इन केलेलं आहे सेवार्थ ID आणि IFMS 123 स्मॉलमध्ये या पासवर्डने लॉग इन केलेलं आहे. इथे आपल्याला ऑप्शन दिसत आहे चेंज पासवर्ड. तर फर्स्ट टाईम कॉमन पासवर्डने लॉग इन केल्यानंतर आपल्याला पासवर्ड रिसेटचं ऑप्शन इथे येत आहे. तर आपला जो ओल्ड पासवर्ड आहे IFMS 123 हा पासवर्ड आपण टाकलेला आहे, जो की कॉमन आहे. आता आपल्याला आपल्या मनाप्रमाणे पासवर्ड रिसेट करायचा आहे. तर पासवर्ड टाकताना एक स्मॉल काही म्हणजे कंपल्सरी एक स्मॉल तसेच कॅरेक्टर लेटर एक, ज्यात at, hash, and, star, plus हे चिन्ह आलं पाहिजे. तसेच स्मॉल आणि एक अंक आला पाहिजे. म्हणजे या चारीपैकी किमान एक ऑप्शन आलं पाहिजे, त्यानुसार पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्डचं स्वरूप सांगतो. जर आपलं नाव अमर असेल तर अमर ॲट आपलं जन्मवर्ष समजा 1993, अमर ॲट 1993 या प्रकारे पासवर्ड टाकू शकता. त्यातलं ए हे कॅपिटल असेल तर अशाप्रमाणे आपण कोणतंही पासवर्ड टाकू शकता. किंवा आपलं आडनाव जर काळे असेल तर काळे हॅश 1234 असं पण पासवर्ड टाकू शकता, ज्यात काळेचं के कॅपिटल असेल. तर याप्रमाणे आपण पासवर्ड रिसेट करायचा आहे. पासवर्ड हा 8 ते 16 अंकामध्ये असला पाहिजे, म्हणजे 16 अक्षरामध्ये असला पाहिजे, हे पण इथे लक्षात घ्या. तर आपण पासवर्ड टाकत रिसेट करत आहोत. दोन वेळेस पासवर्ड टाकायचा आहे. तर अशा प्रकारे आपण पासवर्ड टाकलेला आहे. तर पासवर्ड टाकून सेव्ह या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि आपला पासवर्ड हा चेंज झालेला आहे. Password has been changed successfully. आता आपल्याला लॉग आउट करायचं आहे. लॉग आउट करून बदललेल्या पासवर्डनुसार आपल्याला परत एकदा लॉग इन करायचं आहे. त्यानंतर कॅपचा इन्सर्ट करायचा आहे. तर सक्सेसफुली आपण लॉग इन केलं आहे. वर इथं एम्प्लॉईचं नाव दाखवत आहे. तर इथे खाली एम्प्लॉई कॉर्नरवर क्लिक करायचं आहे.
तर अशाप्रमाणे टॅब दिसतील, ज्यामध्ये financial year wise employee contribution report, view pay slip, view pay slip, R3 report, view loan details, view NGR schedule, tier 2 6 pay arrear interest calculation, new R3 report, pending less employer contribution, employee pay draw report, employee contribution report. तर अशा प्रकारचे हे टॅब आहेत. यामध्ये व्ह्यू पे स्लिप करायचे आहे आणि वर्ष महिना निवडायचा आहे. यामध्ये ऑप्शन घ्यायचा आहे pay bill, supplementary pay bill, suspension pay bill category. तर इथं पे बिल घ्यायचं आहे आणि व्ह्यू पे स्लिप करायचा आहे. कोणत्या महिन्याची पाहायची, वर्ष महिना निवडायचा आहे. आणि तर ऑगस्ट महिन्यासाठी आणखीन पगार झालेली नाही आहे, तर मागच्या महिन्याची आपण पाहूया. सॉरी, ऑगस्ट सिलेक्ट केलं होतं. तर जून महिन्याची पेमेंटची स्लिप पाहू आपण. तर ही जून महिन्याची पेमेंट स्लिप डाउनलोड झालेली आहे. इथे प्रिंट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे किंवा सेव्ह या ऑप्शनवर क्लिक करून सेव्ह करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण ज्या महिन्याची पेमेंट झालेली आहे, तर अशा प्रकारे आपण सेवार्थ आयडीवरून आपली पगार स्लिप, पेमेंट स्लिप, पगारपत्रक डाउनलोड करू शकता. काही उमेदवाराच्या बाबतीत जर त्यांचं अकाउंट सेवार्थ सिस्टीममध्ये मॅप झालं नसेल तर लॉग इनसाठी प्रॉब्लेम येऊ शकतो. तर अशा उमेदवारांनी आपल्या कार्यालयीन आस्थापनेच्या क्लर्ककडून आपलं अकाउंट मॅप करून घ्यावं. काहीच उमेदवाराच्या बाबतीत अशी परिस्थिती येऊ शकते, परंतु जनरली लॉग इन होऊन रिसेट पासवर्ड होतो आणि डाउनलोड करता येते. तसेच आपला सेवार्थ ID हा आपल्या ID कार्डवर लिहिलेला असतो. तसेच फर्स्ट टाईम आपण जे सॅलरी स्लिप क्लर्ककडून घेतो त्यावरसुद्धा आपला सेवार्थ ID असतो, ते वापरून आपण लॉग इन करू शकता. तसेच यासंबंधी काही आणखी प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, त्यावरही व्हिडिओ किंवा त्या संबंधाचं समाधान आपणास उपलब्ध करून दिलं जाईल. तसेच अशीच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी घेऊन येत असतो. खूप मेहनतीने आम्ही व्हिडिओ बनवत असतो, त्यामुळे सर्वांनी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक कमेंट करा. धन्यवाद.